हाय फ्रेंड्स, मी रुपाली, Rupali LifeStyle चॅनलमध्ये तुमचं झाले असेल तरच सांगा. हॅलो हाय, तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच आहे. मी रुपाली, Rupali LifeStyle चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळी सहा वाजले आहेत आणि मी मुलांना शाळेतून घेऊन आले आहे. आणि हे बघा, तुम्हाला ओळख करून देते, ही माझी बहीण आहे. ही हिचं चॅनल हिचं चॅनल आहे रुद्रप्रिया आरीवर्क आणि ही ब्लाऊज डिझाईनसुद्धा करते, ब्लाऊज वर्क करते, वन प वन पीस पण शिवते. तर हिच्या चॅनल मी खाली मेन्शन करेन, तिथे जाऊन नक्की भेट द्या. आणि तर मी बनवली आहे स्पेशल आता मॅगी. तर मॅगी अजून त्याच्यामध्ये टाकायची आहे. मी आधी काय टाकलं, तेल, कांदा परतून घेतला, टोमॅटो टाकलं, टोमॅटो परतून घेतलं, जिरे टाकली आणि हळद टाकली, पाणी टाकून आता उकळी येऊन देते. आणि मग मॅगी मसाला टाकणार, मग त्याच्यामध्ये मग ही इप्पी नूडल्सची मॅगी त्यामध्ये मी टाकणार आहे. आता मी तुम्हाला बाहेर नेते, मुलांची बघा कशी मस्ती चालू आहे. तर तुम्हाला ओळख करून देते, हा रुद्र, हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे रुद्र. बाळा तुझं नाव सांग, पूर्ण नाव सांग.
रुद्र. रुद्र सुप्र सचिन खांडे.
हां, असं ह्या मुलाचं नाव आहे रुद्र. आणि ही माझी मुलगी, हाय कर ना. तर ही शाळेतनं आत्ताच आलेली आहे. आणि <laughs> आयुष. तर आता इथे पाहू शकता तुम्ही, छान पाण्याला उकळी आलेली आहे. हे नंतर हां, तर आता आपण इप्पी फोडून घेतलेले आहे आणि दोन पॅकेटाचे आपण इप्पी करणार आहे. कारण आम्ही किती जण आहे आपण?
आम्ही दोन, तुम्ही तीन.
हां, पाच जण आहे. आणि छान अशी मस्त इप्पी नूडल्स अशी मॅगी करून मस्त पार्टी करणार आहे. चला, आणि मी फोडून घेतलेला आहे. ह्याचा मसाला जो आहे तो मी टाकत आहे.
तुझं पाणी आहे, तुझं पाणी आहे. हा, मग मी तुझं पाण्यात जास्तच करतो.
चांगलं मिक्स करून घेतली आहे आणि उकळी पण आलेली आहे चांगली जोरदार पाण्याला. आणि आता मी हे सगळे इप्पी सोडणार आहे.
छान शिजून घेतलेली आहे. दोन मिनटासाठी पाणी कमी झालं होतं त्यामुळं झाकण ठेवलं आणि पाणी झाकण ठेवल्यामुळं जी मॅगी आहे ती पटकन शिजली आपली. आणि वरून थोडंसं पाणी ओतलं
अजून टाक. म्हणजे वाफली म्हणल्यावर.
कारण आम्हाला सूप. अशी कोथिंबीर चिरलेली आहे.
का?
रुद्र मॅगी खा, कशी झाली?
आम्ही बघ माऊला सांग अशी अशी हात करून सांग टेस्टी अशी.
झाली असेल तरच सांगा.
बस.
आता आम्ही मॅगी खाऊन झालेली आहे. ही बघा शकता हंडी. आणि आता आम्ही चहा करतोय, मस्त चहा पिणार आहे. आणि तिच्या आग्रह खाते आज मी आहे ना हा व्हिडिओ असा लाईव्ह घेत म्हणजे असा बोलून घेत आहे. तर चला चहा पण छान असा उकळी उकळलेला आहे, बघू शकता. इथून खालून घे वाटताना
ते खालूनच घेते आता. काही नाही पेणार तो नको.
नाही का? हां चला पाहुणे रावळे येतात ते.
तर थांब. हं, बसा बसा बसा.
मी पण पाण्यात बसलो.
तुला
रुद्र
बाय कर.
बाय.
हां
होईन का चांगला अक्षर दीदी? हाय.
आता हाय करतोय. चला आता अभ्यासाला बसायचंय तुम्हाला.
म्हणजे किचन पण जरा क्लीन असलं का मग आपल्याला कामं पण सुचतात पटपट, म्हणून मग मी तेवढं करून घेणार आहे. आणि मुलं आता अभ्यासाला बसले आहे तर त्यांचा अभ्याससुद्धा मध्ये घ्यायचा असतो मला, तर त्यामुळे मी व्हिडिओ काय जास्त आता करत नाही आहे पुढे आणि व्हिडिओ मोठासुद्धा होईल, लाँग होईल, त्यामुळे मी इथेच एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की कळा सांगा. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चलो बाय.